देशाचंच बोलायला लागलाय.
अरे लांब लांब गेलो मी.
कुठं कुठं
अरे हिरो हिरोच्या हालवर गेलतो.
रशिया.
कुठं कुठं गेलता? त्याचं ऐकू नको. नाही ना, त्याचं ऐकू नको, त्याच्याकडे लक्ष देऊ नको रे. तुझं तुझं सांग, कुठं कुठं गेलता?
अरे नटी नटीच्या आपल्या हालवर गेलतो म्हणले.
नटीच्या हारावर लागा. पण काय काय का असं ना, वाघ्याच्या सगळ्या खोडी माहित आहेत लागा पण.
अरे बाबा, हिरोनीवरच्या हालवर गेलतो म्हणले बाबा.
हा, हिरोनीच्या हालवर गेलता वय?
हा.
हालवर हिरोनी होती का हॉलवर? हिरोनी हालवर होती.
अरे बाबा, हालमध्ये गेलतो म्हणलं.
हा हा, आतमध्ये गेला.
काय ते अमिताभ बच्चन, अरे अमिताभ बच्चन.
बुच्चन. बच्चन, हा.
हा, काय ती हेमा मांगिनी, हेमा मालिनी म्हणले.
लगा बांधण्याचं मूळ काय गाव बोल नको तू.
अरे हेमा मालिनी.
हा, एवढा एवढा वाईट दिसत.
काय आ- वाईट नाही दिसत, माझा ओरिजिनल नंबर आहे, ओरिजिनल नंबर आहे.
ओरिजिनल हा, हेमा मालिनी.
हा, काय ते अक्षय कुमार.
हा, अक्षय कुमार.
अरे अक्षय कुमार म्हणले.
नाही, ती ती काय गाडगे गाडगे बिडगे घडवते काय?
का स्वतः बितार
अ, काय ती माधुरी दीक्षित.
मा बिस्किट.
अरे माधुरी दीक्षित म्हणले.
माधुरी दीक्षित, हा.
हा, काय नाचत होती म्हणलं.
कस?
अरे बोलायचं कामच नाही ह्या बाईसारखी.
हा, या बाई सारखी होय. हिला येतंय होय माधुरी बुचकीच सारखं नाच आहे.
हा, मग दिसत तशीच आहे की, अशी दिसत होती कवळ्या पाणी, कवळ्या पाणी अशी दिसत होती माधुरी दीक्षित.
हा, आता निबार झाली काय?
आता निभार म्हणजे काय बोलायचं कामच नाही, ज्वारीवानी बांडाळली.
हो दे म्हणलं बारीक बारीक बारीक.
हा,
काटीन घोंगड, अरे काटीन घोंगड, अरे काटीन घोंगड घेऊ द्या किरण, मला बी जत्रेला जाऊ द्या की. काटीन घोंगड घेऊ द्या किरण, मला बी जत्रेला जाऊ द्या की.
I am a disco dancer.